अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात वाढ करावी आणि निवृत्तीनंतर पेन्शन ग्रॅच्युइटी मिळावी या मागण्यांसाठी Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं इचलकरंजीतील गांधी चौकात निदर्शनं करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मागण्या त्वरित मान्य झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. सुमारे अर्ध्या तासाच्या आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका मदतनीसांना मानधनवाढ देण्याचं मान्य केलं होतं, परंतु अजून त्याबाबत त्यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही. तसंच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅच्युइटी देण्याचंही मान्य केलंय, पण त्याबाबतही निर्णय झालेला नाही. वारंवार पाठपुरावा करूनही मागण्या मान्य होत नसल्यानं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना कृती समितीनं राज्यभर निदर्शनं, रास्ता रोको, जेलभरो आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचाच एक भाग म्हणून Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं आज इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळ्याजवळ जमून निदर्शनं केली. त्यानंतर घोषणाबाजी करून रास्ता रोको करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलं. कामगार नेते सुनील बारवाडे, ज्योती हजारे, कविता कांबळे, मानसी अंदर घिसके, पुष्पलता जाधव, सविता बडवे, सुजाता जाधव, गंगुताई माने, गीता बुचडे, ज्योती पाटील, अक्काताई उदगावे, विद्या पाटील, उमा बनगे, लता कदम, रेखा कांबळे यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस या आंदोलनात सहभागी झाले होते.